समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्या.
उपस्थित राहिले, त्यांनी जे लोकांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मला एवढंच सांगायचं या निमित्ताने की त्यांनी आवर्जून एका गोष्टीवर ठामपणे ते बोलले की त्यांचा विरोध हा जिहादी वृत्तीच्या लोकांना आहे. जी लोक बाहेरून जे लोंढे येत आहेत, जी यांची जिहादी वृत्ती आहे, जे इथे येऊन इकडचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करावे, त्यांच्या विरोधात ते बोलले. इकडच्या स्थानिक मुसलमानांबद्दल किंवा कुठल्याही धर्मांबद्दल आम्हाला कुठलाही द्वेष नाही आहे. आणि जे कायदे पोलीस प्रशासन असेल किंवा सिडको प्रशासन असेल, हे जर हिंदू बांधवांना लावले तर इतर बांधवांनाही त्यांनी तशाच प्रकारचे कडक कायदे लावले, हेच आमचं म्हणणं आहे आणि त्याबद्दल आम्हाला त्यांचं कौतुकच आहे.